अशी हे आणि इथे फक्त हे नाडे बांधते आता है ना, समज आता है मराठी.
समझ आता है.
मुलींसाठी बनवून ठेवा. एकतर इमर्जन्सी असं माझ्याकडे खूप जण येतात, मी कोणालाही नाही म्हणत नाही.
नमस्ते.
जमणार मॅडम, सगळ्यांचं वेट असतंय. लेहर आंटी को कैसे काम लगाते हो आप? लूज रहेगा आपको आगे पीछे. मला सहावारी पण दाखवा लहान मुली. सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक कार्यक्रम होता, तो कार्यक्रम करून आले मी गायत्रीचा, तो तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. लेहरला ओळखता, नऊवारी शिवलेली, नॅशनल ना, हां मग आता है ना, समज आता है, मराठी आता है.
हाँ, समझ आता है.
तो त्यावेळेस तिला नऊवारी शिवली होती. कितनी बार पहना लेहर?
3.
3 बार पहना. एक बार में 500 रेट है, रेंट पे लेके आए तो.
हम्म.
हाँ, नहीं तो 300 पकड़ो. तो अभी नया पकड़ेंगे तो 500 है. 3 बार पहना, आपका पैसा निकल गया.
वसूल.
अभी कितने बार पहनोगे वापस उसको?
जब भी इवेंट होगा तो.
तो हो जाए. अब बाकी ने ज़्यादा पहना, शायद आपने कम पहना.
हाँ हाँ.
म्हणजे तुम्ही जेव्हा नऊवारी शिवून घेता ती 1,500-2 हजाराला बसलेली, यांची 1,500ला विथ ब्लाऊज, ब्लाऊज के साथ बैठा होता ना 1,500 में.
हाँ,
पण ते वापरण्यात तेवढं आलं. त्यामुळे ह्या ती मुलींसाठी बनवून ठेवा. एकतर त्या मापाचे व्यवस्थित असतात, कलर कॉम्बिनेशन आणि उठून दिसत होते. आता लेहरचं ओ दे साडी, क्या प्रोग्राम आहे लेहर?
स्किट है.
हां, ह्यांचं काहीतरी स्किट म्हणजे नाटक आहे. आणि ती क्या बनी है?
मैं वो पंचायत होता है ना, तो उसमें एक पंच बने.
हाँ, पंचायत में एक पंच बनी है. तो किस टॉपिक पे है नाटक?
पंचायती राज डे है ना, तो कैसे गांव में वो होता है वैसा.
उसके में कैसा चलता है, सब होता है.
हाँ.
तो इसके मम्मी ने मुझे कल फ़ोन किया, भाभी जी आपने नौवारी बनाया, उसको वापस साड़ी बनाना है. मैंने बोला नौवारी बनाना है, बोलते नहीं राउंड वाला, तो उसको उतना पहन के पेटीकोट के ऊपर वो स्किट करने के लिए नहीं आएगा, इसलिए बना रहे हैं ना.
हम्म.
तो मैंने कल अर्जेंट एक साड़ी था वो मैंने दिया. फिर मम्मी को बोला, ध्यान में नहीं आ रहा था कौन लेहर कौन लेहर. फिर उसने बोला कि नौवारी बनाए. तर तिची आई बोलली की नऊवारी शिवलेत. मी म्हणले ठीक आहे. ॲक्च्युली आज मेरा पूरा बिजी शेड्यूल है. अभी वो प्रोग्राम करके 2 घंटा ही मैं शायद घर पे हूँ. 4 बजे जाना है, कितने बजे? 2:15 बज गए. 1 घंटे में, आधा घंटे में बन जाता. मैंने बोला अभी किधर जाएगी परेशान. कभी पता चला कि ये बनाना है?
ये कल पता चला.
कल बोला.
कल पता चला.
हां, तो इमर्जन्सी असं माझ्याकडे खूप जण येतात, मी कोणालाही नाही म्हणत नाही. मग तिच्या आईला बोलले मी की उद्या तुम्ही साडी पाठवा. ती सकाळी साडी देऊन आली, मी 7:30ला गेले, आत्ता बरोबर 2ला आले, 10 मिनिट झालेत. ही साडी शिवणार आणि मी परत प्रोग्रामला जाणार. आणि हे राहतात माझ्यापासून 3 किलोमीटर लांब. त्यांना म्हणले तुम्ही परत येऊ नका, मी जाताना तुम्हाला ही साडी देते. कोण आया? मम्मी आई शायद. नाही को ए बघ कोण आला.
नहीं.
रुको, मैं ये देखती हूँ. तू बात कर तब तक.
नमस्ते.
पार्सल है.
आइए ए पिल्लू, रुको रुको, चालू रखा. लेहर को बोला कुछ तो बोलो, आंटी ऐसे आंटी वैसे, कुछ नहीं बोला. अब एक पार्सल लेना है कुछ, यही कोड आया है क्या रे लेहर ऊपर जो है?
हाँ हाँ.
कितना है रे? 9668, 9668 बरोबर आहे?
96 6.
68. हां, काय हो, सकाळी किंवा संध्याकाळी यायचं, असल्या उन्हाचं फिरताय गरमीमध्ये बिचार. हां, आई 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 बिचारे पार्सल देण्यासाठी कुरिअरवाले ह्या असल्या उन्हात, प्रचंड उन्हात. मी त्यांना बोलले सकाळी संध्याकाळी या. कसं होणार मॅडम, सगळ्यांचं वेट असतंय. लेहर बोलत नाही आहे आणि मागून बोलते. ह्यांचा ग्रुप खूप छान होता तेव्हा, ते उस टाइम भी बहुत घाई हुआ था. तर आता मापं घेते. ही अशी साडी मम्मी ने बोला कि दूसरा कुछ निकाला था, ये निकाला मम्मी ने.
हाँ.
तो चलो, इसके ऊपर ऐसा मल्टी कलर का ब्लाउज रहेगा तो आपको यूज़ हो जाएगा. रुको, मम्मी को पूछती हूँ. भाभी जी, इस पे मल्टी कलर का ब्लाउज है? ब्लाउज कौन सा यूज करने वाली है? ब्लाउज है उसके पास? हाँ तो ठीक है. यानी इसके ऊपर का बनाया है क्या? वो वाला है? नहीं तो मेरा छोटे का मैचिंग कोई होगा तो दे दूं क्या, ऐसा इसलिए पूछ रही थी मैं. नहीं, ऐसा कुछ है क्या मिस मैच देखती हूँ इसके साथ में. हाँ, ठीक आहे, ठीक आहे. त्यांनी रेडीमेड ब्लाऊज घेतलाय आणि छान आहे आणि पेटीकोट आहे. पेटीकोट आपका माप का है?
हाँ हाँ, है मेरे.
आता फक्त तिला इथे हुक घालायचं आणि पिनअप करायचं, एवढंच आहे. माप घेते. गोल साड्या पण बनवायला येतात, पण खूप कमी येतात, कारण मुलींना नाटकामध्ये ह्याच्यामध्ये हे होतंय. आ जाओ. देखो आंटी को कैसे काम लगाते हो आप. आज प्रोग्राम थोड़ा ऊपर बांधती हूँ तो आपकी हाइट बढ़ेगी ना, तो आपको यूज हो जाएगा.
हाँ.
अभी आप 8th में है ना?
हम्म.
हिल वाले पहनने वाले?
नहीं.
नहीं, हिल वाले पहनेंगे तो थोड़ा हाइट बढ़ जाता था.
नहीं.
है थोड़ा सा तो हिल है ना?
हाँ, है ना.
ठीक है. 939. एक मिनट, मम्मी को पूछती हूँ. भाभी, थोड़ा सा हाइट ज्यादा लूँ, हिल वाला पहनेगी क्या? आगे भी यूज हो जाएगा. क्या करेंगे? थोड़ा सा हिल रहे, क्योंकि अभी पहनेगी वो वापस तुरंत हाइट बढ़ जाएगा तो ऊपर जाएगा तो अच्छा नहीं दिख, नहीं नीचे चलेगा ना. हाँ ठीक है, 40. और यहाँ हुक आएगा इसमें, ऐसा ये करके ये करना है.
हम्म.
थोड़ा सा लूज रहेगा आपको आगे पीछे करने के लिए. नाड़ी डालूंगी तो आप बांध सकते हैं.
हाँ.
ये 28 और 40. हाँ मैं एक थोड़ा सा कमर में भी लूज रखती हूँ और नाड़ी डाल देती हूँ, बांध देगी, पिनअप करेगी तो दिख के नहीं आएगा. अगर मैं हुक का करूंगी ना, थोड़ा तबीयत बढ़ेगा तो उसको वापस यूज नहीं होगा. हाँ, तो वो कंफर्टेबल दिखेगा अच्छे से. ठीक है, चलो खाना खाया?
नहीं, अभी खाऊंगी घर पे.
हाँ, पानी पीना है तो मटके से पानी ले ले, ठंडा पानी पी ले. हाँ चलेगा.
हाँ.
मटका है देख. तर ही साडी ह्याची सहावारी साडीची सहावारी गोल साडी शिवायचं, पण शिवताना थोडीशी उंची जास्त ठेवा, इवन कमरेचा घेर पण हे करा, कारण ह्या मुलीचा आपल्यासारख्यांचं शिवायचं असलं तर ठीक आहे, पण अशा मुलींचं शिवताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता पटकन कट करून घेते. ह्याच अवतारात मी परत अवतार चेंज करणार नाही, मला परत दुसरा कार्यक्रम जायचं, साडी पण मला बदलायची नाही आहे. अभी कैसा लग रहा है आंटी को मिलके बहुत दिन के बाद?
हाँ, अच्छा लग रहा है.
आपको ये था कि आंटी एक दिन में भी बना के देगी?
नहीं था.
कि
अरे मम्मी ने फ़ोन किया तो एक आंटी ने बोला, लेकिन वो अच्छा नहीं करते. तो फिर मम्मी ने बोला वो नौवारी सी थी वो आंटी को फ़ोन करो.
हाँ, वो हाँ.
तो फिर फ़ोन किया, मम्मी ने बोला पता नहीं एक दिन में होगा कि नहीं. फिर आपका फ़ोन आया तो हम खुश हो गए कि अब हो जाए.
अरे चलो, नहीं आपने बच्चे हैं ना, अपने बच्चे के लिए क्यों नहीं करेंगे? हाँ ठीक है, चलो अभी इसका फोटो भेज देना मैं.
हाँ हाँ, welcome, bye.
हाँ चलो, thank you. हाँ चलिए भाभी, मैं बनाते लेके आऊँगी 4-5 बजे तक. हाँ चलिए चलिए. खाली ते हा तिसरा फ्लोर आहे आणि त्या खाली थांबलेत, कारण ऊन पण खूप आहे आणि चढून यायला बऱ्याच जणांना गुडघ्याचा प्रॉब्लेम असतो. कोणी आलं तर मी स्वतः खाली जाते. ह्या मुलींची मी ऑलरेडी ड्रेसेस शिवलेले आहेत, साड्या शिवलेल्या आहेत. इमर्जन्सीमध्ये मी अगर नाही बोलले, दुसरे कुठे गेले तर डबल चार्जेस घेतात. मी रेग्युलर जे आहेत तेच चार्जेस घेते. हेही कुठं तर तुमचं एक बॉन्ड असतं त्यांच्यासोबत, कस्टमरसोबत, आणि सगळ्या ठिकाणी पैशाचा विचार नाही करायचा. चला पटकन शिवून घेते, शिवल्यानंतर दाखवते. ते किती खाली जाऊन एकदम खुश होऊन यायला सांगते की आंटीने हाँ बोला और साड़ी भी बना के देगी और मुझे पानी पीने के लिए, जैसे की मी सरबतच दिले. खूप ह्याच्यामध्ये एक मी पाहिलं आहे, खूप नाते जोडले जातात, जपायला यायला पाहिजे. अशी साडी वेळेत शिवून झाले आणि ते ह्याच्यात मेन म्हणजे माझा कटिंग आणि शिलाईचा पण व्हिडिओ झाला ह्याचा, कारण बऱ्याच जणांची इच्छा होती की सहावारी पण दाखवा, लहान मुलीची दाखवले पण मोठ्यांची दाखवले नाही, सेमच आहे शिवणं बिवणं, पण खूप सुंदर झाले. आणि हा माझा ब्लाऊज मॅचिंग होता, मी असंच ह्याचं शूट करताना हे केलेलं आहे. तर चालेल, आता निघायचं आहे. पटकन ही साडी मी घडी करते, माझं थोडंसं आवरते आणि मग मी निघते. मेकअप आहे तसाच ठेवला आहे, फक्त मी साडी चेंज केली कारण खूप गरम होत होतं आणि शिवून घेतले. फक्त लिपस्टिक थोडीशी मी लावलेली, मेकअप जसा आहे तसा आहे. ते एक नशीब की मेकअप मला जमतं. चालेल, आता ही साडी घडी करून घेते. जी तुम्हाला मी साडी दाखवली ती साडी आता काढते मी, डमीला शूटसाठी टाकले घातले होते. तर साडी तुम्हाला कशा पद्धतीने शिवले ते दाखवते. असं घाईतही काम करावं लागतं. हे तू इकडं थांब गं बाई. प्रोग्रामला पण जायचं आहे. साडी तीच हे केले मी, तुम्ही पाहू शकता. हे असं इथून हे नाडी आहे आणि इथे इलॅस्टिक आहे जे ॲडजस्टेबल आणि ह्याला प्लेट घेतलेत आणि हे असं आहे आणि ह्याचा हा पदर आहे. मी असंच ह्या साडीवरती तुम्हाला फक्त दाखवते, किती दिसेल मला ही आयडिया नाही आहे. ही थोडीशी लांब जाते, कमरेचा घेर वेगळा आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला अशी आहे आणि इथे फक्त हे नाडे बांधाय आणि हे इकडून एका मिनिटात काय एका सेकंदात तुमची साडी नेसून तयार. हे पहा, घोळ वाईज हे वाईज एकदम व्यवस्थित बसते असा पदर आहे, तुम्ही पटकन वेअर करू शकता. तर अशी तिची साडी शिवून झाली, कारण तिला आजच हवं होतं इमर्जन्सीमध्ये. तुम्ही पाहिलं मी किती घाईमध्ये हे केले, म्हणजे माझं साडी शिवणंही झालं, याचा व्हिडिओही शूट केला, शिलाईही हे केलं. आता घडी घालते. हे असं असतं, म्हणजे माझ्या हातात ही साडी तिचं माप घेता घेता अडीच म्हणजे एका तासात, कारण व्हिडिओ शूट करण्यासाठी, नाहीतर अर्धा तासात ही साडी होऊन जाते. चालेल, ती खुश. आता मी तिला ही साडी त्या साईडला चालले तर मी तिला घरपोच तिथं जवळ कुठं तर बोलवून देणार आहे, तिला इकडं बोलवणार नाही कारण 3 तास लागतं. तर अशा पद्धतीने मी हे काम करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. घाईत पण आपले कामं व्यवस्थित होतात, फक्त आपण करायचं ठरवायचं तर होऊन जातं. आता तिला देते, ती अगर दिसली तिचं काही असेल तर रिप्लाय घे, नाहीतर हा व्हिडिओ इथं संपला म्हणून समजा. चला.